दादासाहेब सोंदळे, कल्याणराव पाटील, तोमा तांडे असे उमेदवार माझ्या विरोधात उभा करण्यात आले होते. आदरणीय ब्रह्मदेव माने दादा पाटील मानेसाहेब, आदरणीय ठोकळताई यांच्या अशा वेगवेगळ्या पॅनलमधून ह्या निवडणुका झाल्या. यांनी काहीतरी संस्थेसाठी योगदान दिलेलं आहे. या मंडळींचं या संस्थेवर हक्क आहे, ते सभासद आहेत आणि ते सभासद असून जे उमेदवार दिले निवडणुकीला ते उमेदवार सुद्धा संस्थेत लई ना थोडं काहीतरी योगदान दिलेले आहे. अशा ह्या पाच निवडणुका जन अतिशय अटीतटीच्या झाल्या आणि एक निवडणूक बिनविरोध झाली. आज ज्या निवडणुकीला मी सामोरं जातोय ती निवडणूक संस्थाबाह्य लोक लढतायत. या निवडणुकीत या निवडणूक लढणारे, वातावरण निर्मिती करणारे जे लोक आहेत ते या संस्थेचे कोणी नाही, ते सभासद नाही, एक रुपयाचा सभासद नाही. केवळ माझे राजकारणातले विरोधक आणि उद्याची भवितव्यातली महानगरपालिकेची निवडणूक डोळ्यासमोर ठेवून निवडणुकीमध्ये असणारा माझा प्रबळ दावा तो नेस्तानाबूत करण्यासाठी दोन हजार बारा साली माझ्या विरोधात योगेश पवार नावाचा उमेदवार मनसेमधून उभा करण्यात आला. दोन हजार बारा दोन हजार सतरा या दोन निवडणुका महानगरपालिकेच्या ही सगळी मंडळी येणे केने प्रकारे मला राजकारणातून हद्दपार करण्याचा, समाजकारणातून हद्दपार करण्याचा प्रयत्न करण्यासाठी सतत प्रयत्नशील राहिली आणि त्यातून योगेश पवारचा मुखवटा समोर घेऊन ही मंडळी त्याच्या पाठीमागं पडद्याचे पाठबळ देणारी जवळपास दोन हजार बारा साली राणीबाई नावाची महिला भगिनी हाताशी धरून पहिली केस माझ्यावर विनयभंगाची केली निवडणुकीमध्ये, तेव्हा त्यांचे पाठीराखे कोटे कंपनी होत, कोटे परिवार होता. दोन हजार बारा पासून राणीबाई राणी मॅडम असतील, येल्लूबाई कोळी मॅडम असतील, आता आमच्या खंडाळकर मॅडम असतील किंवा आता नवीन कुठेतरी पुण्यातली महिला आली, सतत महिला भगिनींचा वापर करून सतत महिला भगिनींचा वापर करून मला राजकारणात संपवण्याचा आणि समाजकारणात संपवण्याचा डाव कटकार कारस्थान ही मंडळी करताय. लोकशाहीचा दुरुपयोग आहे, संविधानाचा दुरुपयोग आहे. एवढ्या खोट्या केसेस करू शकताय. एकही केस त्यांची खरी असेल, एकही केस त्यांनी पंचवीस केसेसची यादी दिली आहे, त्यातली एक जरी केस खरी असेल तर राजकारण आणि समाजकारणातून निवृत्ती घ्यायला तयार आहे. केवळ माझं माझं अस्तित्व संपवण्यासाठी माझ्यावर का जळतात आणि का करतात, माझं काय त्यांच्याशी भांडण नाही, मी कधी त्यांच्या विरोधात नाही, कधी आलं तर सोबत घेऊन लढलो. या सगळ्यांच्या संकटात मी त्यांच्या पाठीशी राहिलो. त्यांच्या जेव्हा जेव्हा संकट आली तेव्हा तेव्हा मी त्यांच्या पाठीशी राहिलो. असं असताना सूर्याजी पिसाळाच्या विचारानं छत्रपती शिवाजी शिक्षण संकुलाला सुरुंग लावण्याचं काम पहिला उमेदवार कोटेने दिला, जो योगेश पवार नावाचा. कोटे पवारांना हाताशी धरून शिंदे प्रशाला इथं आणली गेली आणि छत्रपतीला घरघर लावण्याचा मोठा प्लॅन करण्यात आला. आणि आता तरी या सगळ्या षडयंत्राच्या पाठीमागं आमदार देवेंद्र कोठे यांनी मुख्यमंत्र्याकडे प्रशासक नेमण्याचं पत्र दिलंय. मी आपल्याकडे दिले ते पत्र. काय कारण आहे तुम्हाला आमच्या संस्थेवर प्रशासक नेमून पत्र द्यायचं? तुम्ही बाजूला संस्थापक आहे, तुमची संस्था आहे, शाळा आहे. आमच्या शाळेवर प्रशासक नेमा म्हणून तुम्ही माझ्या प्रायव्हेट केसेसच्या संबंध घेऊन तुम्हाला माझ्या संस्थेवर प्रशासक नेमा म्हणून म्हणण्याचा अधिकार काय पोचतो?
तुम्ही सत्तेचा, ताकदीचा, मुख्यमंत्र्यांच्या स्नेहसंबंधाचा आपण दुरुपयोग घेता आणि या इलेक्शनमध्ये प्रशासक नेमून मराठा समाजसेवा मंडळाची सत्ता हस्तगत करण्याचा किंबहुना याच्या पुढे जाऊन प्रशासकीय मंडळ सुद्धा जाहीर केलं त्यांनी, गुलाल सुद्धा उधळला, प्रशासकीय मंडळ जाहीर केलं, कोण अध्यक्ष कोण सदस्य. आणि आता आम्ही शाळा ताब्यात घेतली म्हणून शाळेतले काही शिक्षक सुद्धा आपल्याकडे आकर्षित केले आणि आम्हाला आता सपाट्याला संपवण्यासाठी तुम्हा सगळ्यांची सहकार्याची गरज आहे, अशा प्रकारची आरोळी त्यांनी दिली. काय संबंध आहे तुमचा? तुम्ही या संस्थेचे सभासद नाही, एक रुपयाचे सुद्धा तुम्ही सभासद नाही, तरी सुद्धा तुम्ही तुम्ही संस्था काढा एखादी. आता मराठा युवक मंडळ संस्था आहे, मराठा समाजाचीच आहे, अण्णासाहेब पाटलांच्या नावाने स्थापन केली, ती बंद पडते आहे, तिला माणसं नाही चालवायला, तिथल्या मॅनेजमेंटमध्ये मतभेद मोठे दुनियाचे आहेत, कोर्ट कचेऱ्या झाले, जा ना तुम्ही ती घ्या ताब्यात, ते द्यायला तयार आहे, चालवा ना. आणि तुम्हाला जर त्यांनी एक वचननामा दिला निवडणुकीमध्ये, आता कोण कॅन्डिडेट आहे मला माहित नाही, कदम नावाचा, रामचंद्र कदम नावाचा कॅन्डिडेट, याला गेल्या पंचवीस वर्षात या संस्थेच्या एका मिटिंगला तरी आलाय का? कसला तरी साधा तरी एकदा उपस्थिती तरी आहे का? व्याख्यान ऐकायला तरी कधी आलाय का? कोण माणूस कदम, काय संबंध आहे? मी ज्या वकिलांच्याकडे कारकून म्हणून काम करत होतो, माझ्यानंतर तो कारकून म्हणून कामाला आला आणि त्याला दिवसा तिथे नोकरी आणि संध्याकाळी नाईट कॉलेजला शिक्षण देणे, त्याचा काही संबंध नाही संस्थेशी, त्याला उभा केला. त्याला शाळेचा आणि संस्था शिक्षण संस्थेचा काडीचा माहिती नाही, संबंध नाही, कधी कुठल्या कसल्याही संबंधाला तो शाळेशी निगडीत नाही, असा कॅन्डिडेट देत आहेत. आणि हे सगळं निवडणुका लावणं, नाही तर ही निवडणूक सुद्धा बिनविरोध झाली असती. अकरा सदस्य बिनविरोध झाले, हे चारही सुद्धा बिनविरोध झाले होते. त्यांच्याकडे चार उमेदवार निवडणुकीला इच्छुक झाले, त्या चारला दोन सूचक अनुमोदक आहेत, प्रत्येकाला दोन सूचक अनुमोदक लागतात, तर त्या दोघांनी चौघाचे अर्ज भरले, त्यांना सूचक अनुमोदक सुद्धा मिळाला नाही.
म्हणजे आपला या संस्थेशी काही संबंध नसताना तुम्ही या संस्थेची निवडणूक लढता, तुमचं अस्तित्व शून्य असताना तुम्ही या संस्थेची निवडणूक लढता आणि आज घरोघर जाऊन प्रचार करतायत हे संस्थाबाह्य सभासद, हे माझे राजकीय विरोधक आहेत. काय संबंध आहे? माझ्या महापालिकेच्या निवडणुकीला, आमदार खासदारच्या निवडणुकीला जरूर माझ्या विरुद्ध लढा, लोकशाही आहे, पण संस्थेमध्ये तुम्ही येऊन लढायचं काय कारण आहे? तुमची दादागिरी का? ही गुंडगिरी कशासाठी? आणि का कोट्यांचा आधार घेता आणि का प्रशासक नेमण्याचा उद्देश घेता? शिवाजी छत्रपती शिवाजी संकुलामध्ये एक जरी भ्रष्टाचार झालेला असेल, एक एक दहा रुपयाचा, निश्चित तुम्ही तक्रार करा. काय नाही, फक्त केवळ सत्ता आणि द्वेष आणि त्या शिंदे प्रशासनाला ताकद देण्यासाठी देवेंद्र कोठे साहेबांचा, आमदार साहेबांचा पाठबळ घेऊन तुम्ही छत्रपती शिवाजी संकुल नेस्तानाबूत करण्यासाठी या मैदानात आलेला आहात. सभासद तुम्हाला ओळखून आहे, सभासदाला या सगळ्या गोष्टीची जाणीव आहे. शिंदे संकुलाच्या अस्तित्व टिकवण्यासाठी शिवाजी संकुलाला संपवण्याचा हा घाट हे सूर्याजी पिसाळचे समाजकंटक हे या निमित्तानं काम करतायत. मतदार बंधू निश्चितपणानं यांना नेस्तानाबूत करतील. त्या नेतृत्वाखाली बॅनर होता, या सगळ्यांच्या काही ना काही त्यांच्या वाडवडिलांनी तिथं योगदान दिले हो, यांनी काहीच केलं नाही. हे फक्त संस्था कुठे गल्ला मिळतो का? काय मनोहर सपाटे सांस्कृतिक भवनचा संबंध आहे तुमचा? मराठा मंदिर आणि मराठा समाजसेवा मंडळ या दोन्ही संस्था पूर्णपणे वेगळ्या आहेत. मराठा मंदिर ही संस्था बाबासाहेब गावडे मुंबई यांच्या मालकीची आहे. मराठा समाजसेवा मंडळ यांच्या मालकीची छत्रपती शिवाजी हायस्कूल एवढं एकच आहे. काहीही संबंध नाही या संस्थेचा. अनेकांनी मंगल कार्य काढण्याच्या समाजाच्या संघटना उभ्या राहिल्या, लक्ष्मी सुद्धा एक ग्रुप होता, असे अनेक मराठा ग्रुप होते आणि त्या मराठा ग्रुपने मंगल कार्यालय उभा करण्याचा अनेकांनी प्रयत्न केला.
आता आता नेमकी पत्रकार परिषद हे प्रशासनाबद्दल आहे. प्रशासक नेमला त्या संदर्भात.
पत्रकार परिषदेमधलाच मजकूर आहे तुमच्या हातात आल्यानंतर तुम्ही ते वाचलं की तुमच्या लक्षात येईल.
साहेब, लोकशाहीमध्ये कोणी तक्रार करू नये असा काही नियम आहे का?
मी तिथंच आलोय, त्याच मुद्द्याला येतोय, तुम्हाला त्याच मुद्द्याला येतोय. त्यांचं आंदोलन काय आहे आणि का लढाई करतायत? त्यांनी आंदोलन केलं ना, मनोहर सपाटे सांस्कृतिक भवनचे बोर्ड फोडून काढले, आंदोलन केलं आणि मराठा समाज सेवा मंडळाची जागा, बाबासाहेब गावडेंची जागा नाव काढून माझं नाव दिलंय. आंदोलनाचा विषय आहे त्यांचा आणि हे आंदोलनाच्या पोटात हे लपलेलं आहे आणि म्हणून प्रशासक नेमा म्हणून गेले ना. आणि जे प्रशासक नेमा म्हणतात ते निवडणुकीला येतात कसं सामोरं? जे प्रशासक नेमा म्हणतात आणि आता निवडणुकीला सामोरं येतात कसं? माझी अशी विनंती आहे की मराठा मंदिर आणि मराठा समाज सेवा मंडळ या दोन्ही संस्था वेगळ्या आहेत. शहाण्णव साली मी चौऱ्याण्णव पंच्याण्णवला जेव्हा या संस्थेचा अध्यक्ष झालो तेव्हा बाबासाहेब गावडेंना भेटलो आणि बाबासाहेब गावडेंना भेटून ही बेचाळीस गुंठे जागा मराठा समाज सेवा मंडळाला द्यावी अशा प्रकारची विनंती केली. बाबासाहेब गावडेंनी काही निर्णय घेतला कारण त्यांच्या आणि त्यांच्या कोर्ट कचेऱ्या झाल्या होत्या मराठा समाज सेवा मंडळाने, ते ते म्हणले मी देणार नाही. आणि त्यानंतर बाबासाहेब गावडे निर्वातले, कैलासवासी झाले. त्यानंतर शरद पवार या संस्थेचे अध्यक्ष झाले आणि शरद पवार संस्थेचे अध्यक्ष झाल्यानंतर बाबासाहेब गावडेंचा चिरंजीव राजेंद्र गावडे, बबलादी अशा माणसाने ही जागा शहाण्णव साली बक्षीसपत्राने मला ऑफर दिली आणि बक्षीसपत्राने ही जागा दिली. तशी या तशी जागा मी मराठा समाज सेवा मंडळाच्या नावाने बक्षीस केली. ही बेचाळीस गुंठे जागा आहे, पंचवीस कोटीची जागा आहे, बक्षीस रूपाने फुकट दिली आहे. आणि आता तिथे मी दहा कोटी रुपये खर्च करून एक सांस्कृतिक भवन उभा करतोय. बाबासाहेब गावडेची इमारत वेगळी आहे, वसतिगृह म्हणून तिथं गेल्या शंभर वर्षापासून आहे आणि बाबासाहेब गावडे वसतिगृह हे गेल्या शंभर वर्षापासून आहे, आजही त्याचं अस्तित्व आहे. त्या वसतिगृहाचे हे विद्यार्थी आहेत.
आणि तशा पद्धतीच्या त्या वसतिगृहाच्या इमारत एक हेरिटेज इमारत आहे, तिला सुद्धा सजवण्याचं काम आणि त्याला बाबासाहेब गावडे वास्तू वसतिगृह हे गेल्या शंभर वर्षापासूनच आहे, त्याचं नाव काय बदललेलं नाही. आणि नवीन इमारत बांधली, शरद पवारांच्या हस्ते, सुशील कुमारच्या हस्ते भूमिपूजन केलं आणि ही नवीन इमारत बांधली. त्या नवीन इमारतीला आता पूर्णत्वाला येते आहे. त्या नियोजित इमारतीला मनोहर सपाटे सांस्कृतिक भवन असं नामकरण करण्याचा विद्यमान कार्यकारिणीनं ठराव पास केला. दहा कोटी रुपये घातले ते. आता महिन्याला दोन तीन लाख रुपयाचं उत्पन्न तयार होतोय आणि हे सगळे डोळे यांच्या या सगळ्या ह्याच्याकडे वळलेले आहेत. यांचा तसा काही संबंध नाही, यांना निवडणूक लढण्याचा नैतिक अधिकार नाही. प्रशासक नियमा म्हणून सरकारकडे जाणाऱ्या लोकांना या निवडणुकीत भाग घेण्याचा अधिकार नाही आणि म्हणून या निवडणुकीला जनतेने त्यांना उत्तर देण्यासाठी शिवसमर्थ पॅनल, शिवतीर्थ पॅनल, विकास पॅनल आम्ही उभा केलंय.
शिवतीर्थ हा.
या शिवतीर्थ विकास पॅनलचे अकरा उमेदवार बिनविरोध निवडून आलेले आहेत, एक सचिव आणि दहा संचालक. आता अध्यक्ष, उपाध्यक्ष, जनरल सेक्रेटरी आणि खजिनदार या चार पदाची निवडणूक लागलेली आहे. आम्ही चौघजण त्या निवडणुकीला सामोरं जातोय. निश्चितपणानं विजयश्री विजय यश संपादन करण्याचं या पॅनलच्या सगळ्या सदस्यांना आणि सभासद बंधू योग्य दिशेनं विश्वास व्यक्त करतील अशी अपेक्षा आहे. आपल्या हातामध्ये सगळे पत्रकार परिषदेचा सगळा डाटा मजकूर मी जो आता आपल्याशी बोललो तो सगळा मला कळत नाही. तुम्ही दुसरी संस्था काढा, तुमचा वचननामा कार्यान्वित करा, मी तुमचा नागरिक सत्कार करतो ना, काम करा, समाजाचं कल्याण होईल ना. दुसऱ्याच्या लग्नात आपलं लग्न उरकून घ्यायचं काय भानगड आहे? माझ्या माझ्या लग्नात असणाऱ्या मंगल कार्याला यायचं आणि तुम्ही तिथं असा कार्यक्रम करतो तसा कार्यक्रम करतो, अरे कर ना राजा, समाज काम करण्यासाठी अथांग समुद्र आहे, तुम्ही स्वतः करू शकता ना. तेव्हा या सगळ्या घटनेला सामोरं जात असताना, अस्तित्वाला सामोरं जात असताना हा शिवतीर्थ वचननामाही आपल्या हातात दिलेला आहे.
करून मराठा समाजातील सुशिक्षित बेरोजगारांना व्यवसायात मदत करणे, मराठा चौपाटी ही संकल्पना तुमची नवीन आहे का?
मराठा चौपाटी
निर्माण करून मराठा समाजातील युवकांना रोजगाराची संधी उपलब्ध करून देणे.
ही आमच्या वचननाम्यात आहे.
हा काय नेमकं ही कन्सेप्ट काय?
आपण पार्कवरची मराठा चौपा चौपाटी जी होती ती आता कोर्टात निकाल विरोधात गेलेला आहे आणि ती संघटनेचा अध्यक्ष मीच आहे आणि म्हणून तिथे वेगळी मराठा चौपाटी निर्माण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्या लोकांना देऊन ते पार्कवरचं का असोसिएशनला ती जागा रिलीज करणं अशा प्रकारची भूमिका घेतलेली आहे.
दुसरा दुसरा एक त्याच्यामध्ये दुसरा एक आठवा नंबर माने सर, मराठा भोजनालय सुरू करणे व त्या माध्यमातून उत्तम माफक दरात जेवण देणे.
त्या पद्धतीत
इतके दिवस काय?
काय कल्पना जरा सांगा जरा.
हा.
वसतिगृहाच्या विद्यार्थ्यांना जेवण देणे, वसतिगृह आहे दोनशे लोकांचं, चाळीस रूम आहेत.
इथं काय जा इथं ग ते वसतिगृहातील विद्यार्थी हा शब्द गळ म्हणजे गाळला का मुद्दाम जाणीवपूर्वक राहून गेला?
वसतिगृहाच्या विद्यार्थी आणि इतरांसाठी जेवण चांगल्या माफक पद्धतीने ठेवण्याची भूमिका आहे.
हो हा, तो शब्द कदाचित गाळला असेल.
गाळला नाही सर.
मला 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 हेतू म्हणायचा काय,
ते म्हणून चालू नका जेवायला यामध्ये.
नाही, बोला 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 बोला, व्यक्त व्हा, व्यक्त व्हा.
बोलायचा हेतू काय की हो साहेब साहेब एक मिनिट एक मिनिट हो सर एक मिनिट एक मिनिट होऊ द्या जरा,
नाही नाही, समाजातील जर कोण कुठे कारणापोटी आले तर त्यांना सुद्धा
चला दुसरा प्रश्न काय
ऐका तरी. मला म्हणायचं आहे काय की वचननाम्याच्या मध्ये जे काही दोन तीन मुद्दे आहेत, एक चार पाच मुद्दे
चालवतोय, कोण डान्स बार चालवतोय, कोण बाहेर कुंटन खालतो काय, मी कुणाचा बायोडाटा सांगत नाही, पण अत्यंत चांगले व्यवसाय आहेत.
सांगा की.
तरी साहेब एक दोन नावं चांगले घ्या की, त्यातल्या त्यात चांगले घ्या नावं कोण कोण आहेत. चांगले व्यवसाय मी सांगितलं, एक दोन नावं चांगले घ्या.
अरे मगा कारण तू कट करा जाईना बी झाला काय नाही.
तुम्ही संस्था बाह्य असल्यामुळे त्याची नावं सांगत नाही.
जा की पटकन, त्याला काय.
साहेब आमच्या बोलण्यावरनं हे पत्र दिलं त्यांनी.
साहेब एक मिनिट, ते विद्यमान आमदार आहेत, त्यांच्याकडे जनतेला जाण्याचा अधिकार आहे, परंतु त्यांनी त्यांची तक्रार जी काय त्या नागरिकांनी तक्रार त्यांच्याकडे घेऊन गेले, हे सदस्य सन्माननीय सदस्य यांना त्या संस्थेची तक्रार देण्याचा अधिकार आहे का नाही, ते सभासद आहेत का नाही, बघणार का नाही? तुमच्या घराची तक्रार मी करतोय आणि तसंच पत्र लिहिलंय त्यांनी. नाना काळेचं पत्र शिवजन्म शिवजन्मोत्सव मंडळाचं पत्र लेटर पॅडवर लिहिलंय आणि तसंच दोन पाणी पत्र यांनी लिहिलंय. तुम्ही म्हणा ना पाहिजे तर सोबतच्या निवेदन पाठवण्यात आलेल्या निवेदनाप्रमाणे का उचित कारवाई करणे शिफारस आहे. संपलं आमदारचं काम. आमदार ती तक्रार लिहितो कशी? तुम्ही बघा, देवेंद्र कोठे साहेबांनी तशा प्रकारची तक्रार स्वतःच्या लेटर पॅडवर मुख्यमंत्र्याला दिलेली आहे. नाना काळेंचं पत्र देवेंद्र कोठेच्या नावानं नाही, दोन्ही पत्र छापलेले आहेत. देवेंद्र कोठेने तक्रार आहे.
जे आपले आजीव सदस्य आहेत साहेब, जे आपले आजीव सदस्य आहेत दिलीप कोटे असतील, सुनील रसाळे असतील,
आणि ही तक्रार कुणाला करायची अधिकार आहे? सभासदाला. सभासदाची तक्रार असताना असेल तर तुमचा काय समाज, तुम कोटे साहेबांच्या शिंदे प्रशालेबद्दल मी तक्रार करायची का? काय कारण आहे तुमचं तक्रार करायचं? तुम्ही इथं स्पर्धक आहात आमचे, विद्यार्थीची रेस आहे. तुम्ही कारण नसताना आमच्या आमच्या संस्थेबद्दल प्रशासक नेमा सत्तेचा वापर अशा पद्धतीने गैर का करायचा?
ज्या वेळेस तुम्ही म्हणताय की बाबा शिंदे प्रशालेला,
रिझर्वेशन, त्या रिझर्वेशन प्रमाणे तिथं शाळेचं रिझर्वेशन होतं आणि ती जागा एक लाख रुपये त्यांनी भरले, त्यांना ते शक्य झालं बाकीचे पैसे भरणं. मी पुढे आलो अध्यक्ष म्हणून आणि म्हणून मी ती संस्था तिथे उभा केली आणि ते रिझर्वेशन आहे. कोटे साहेब तेव्हा म्हाडावर होते, त्यांनीच टाकलेलं रिझर्वेशन आहे ते. जागा त्यांना मिळायची होती, आम्हाला मिळाली. महाडाची रिझर्वेशन असलेली ती जागा आहे शाळेसाठी आणि आता त्या जागेला त्यांनी त्याच्या दोन्ही बाजूने दोन मंदिरं उभा केले. ती शाळा सुद्धा माझी बंद पाडण्याचा प्रयत्न करतायत. मी उगाच कोटे साहेबांचं नाव घेत नाही, कोटे परिवाराचं नाव घेत नाही, माझा काही त्यांच्याबद्दल तक्रार नाही. ते हेतू पुरस्पर मराठा समाजसेवा मंडळाच्या अस्तित्वाला धक्का लावतायत. माझं व्यक्तिगत कोटे साहेबांची, मी कोटे साहेबांचा निवडणूक लढलोय, आता निवडणूक प्रमुख म्हणून काम केलंय त्यांच्या निवडणुकीमध्ये.
असं वाटत नाही का तुम्हाला की ह्या कोटे आणि सपाटे वाद हा कुठेतरी थांबला पाहिजे आता?
कोटेनी
कोटे आणि सपाटे वाद आता थांबला पाहिजे असं वाटत नाही का? म्हणून
अहो वादच नाही ना आमचा.
अरे मग काय आहे?
अहो कोटे साहेब वारले ना, महेश कोटे वारले ना, वारल्यानंतर वाद राहतो कसा?
मध्य येणार माझा.
मी त्या निवडणुकीच्या अगोदर शरद पवारांनी आम्हाला एकत्र बसवलं ना, त्यांचा प्रचार केला, निवडणूक प्रमुख झालो, कसला वाद आला? हे हे त्यांनी का करावं? समाजी समाजाच्या शाळेला संपुष्टात आणण्याचं जर काम करतायत मराठा समाजामध्ये, हे करणं योग्य नाही, त्यांना शोभत नाही. सामाजिक आणि राजकीय दृष्ट्या त्यांना हे चुकीचं करतायत ते.
कोण?
देवेंद्र कोटे साहेब,
प्रति विरोधक आणि समाजाचा असा प्रश्न आहे साहेब, छत्र मराठा सेवा मंडळ संचलित छत्रपती शिवाजी महाराज प्रशाला ही समाजाची संस्था आहे. या संस्थेवर आपण ठीक आहे अध्यक्ष आहात, मात्र आपल्यावर अनेक गुन्हे दाखल आहेत. चरित्रहीनचा आपल्यावर आरोप आहे, तसा व्हिडिओ प्रसारित झाला, काय उत्तर द्याल त्याला? आणि हा हनी ट्रॅप होता असं तुम्ही म्हणता असा वारंवार, काय सांगाल?
अभिनंदन तुमचं, मला प्रश्न विचारला होता, मी वाट बघत होतो त्या प्रश्नाची.
साहेब, हे गुन्हे दाखल कोण केलेत? गुन्हे दाखल करणारे सुद्धा हेच सूर्याजी पिसाळ, योगेश पवारचा मुखवटा समोर आहे. मोर्चा काढणारे हेच, दगडफेक करणारे हेच, तक्रार करणारे हेच आणि निवडणूक लढवणारे हेच आणि माझ्यावर आरोप करणारे हेच. हीच टोळी आहे. योगेश पवार फक्त समोर बावला आहे, त्याचं पाठबळ म्हणजे हेच आहेत ना. आता मिळूनच लढतायत ना, आता ही निवडणूक मिळून लढतायत ना.
चरित्रहीन व्यक्ती नको म्हणतात.
योगेश पवार संयोजक आहे या मिळून पॅनलचा. आणि आता ते हे सगळं हल्ला करणारे तेच, बायका हाताशी धरून, महिला बहिणी हाताशी धरून माझ्यावर हनी ट्रॅपचा दा-, गुन्हा दाखल करणारे तेच. खंडाळकर मॅडमचं प्रकरण, अहो खंडाळकर मॅडमचा भाऊ आहे सक्का, कुठं आहे तो?
इथे इथं पाठीमागे.
सक्का भाऊ आहे, पॅनलमध्ये आहे. आणि जेव्हा गुन्हा घडला म्हणतात तेव्हा त्याचे वडील पॅनलमध्ये होते. किती बेमानी आहे. स्टोऱ्या, कपोलकल्पित स्टोऱ्या तयार करणे आणि माझं चरित्र खराब करणे, माझा बायोडाटा खराब करणे. माझा बायोडाटा खराब करण्यानं त्यांचा बायोडाटा चांगला होत नाही, तो त्यांचा बायोडाटा मुळातच खराब आहे.
तथाकथित आता सध्या आहेत नाही आहेत खंडाळकर मॅडम, खंडाळकर मॅडम सध्या आहेत आता नाही आहेत.
आ?
तथाकथित याच पत्रकार परिषदमध्ये त्यांनी पत्रकार परिषद घेऊन आपल्यावर त्यांनी थेट आरोप केले होते. त्या आरोपाला काय सांगाल तुम्ही?
साहेब, खंडाळकर मॅडमला हाताशी धरून, ऐकून घ्या, खंडाळकर मॅडमना हाताशी धरून त्यांनी गुन्हा दाखल केला.
ते आरोप खोटे होते का?
त्यांनी स्वतः मुलाखत दिली, स्वतः पत्रकार परिषद घेतली योगेश पवार आणि ते स्वतः त्या पत्रकार परिषदेमध्ये योगेश पवार स्वतः ते माझं नाव घेत आहेत आणि अशा प्रकारची पत्रकार परिषद योगेश पवारने आणि खंडाळकर मॅडमने घेतली. यूट्यूबवर सगळ्या चॅनलवर ती प्रसिद्ध झाली. पोलिसांनी गुन्हा नोंदला, पोलिसांनी त्या गुन्ह्याचा पूर्णपणे तपास केला आणि तो गुन्हा बी समरी करण्याची शिफारस कोर्टाला केली आणि खंडाळकर मॅडमला नोटीस दिली की तुम्ही खोटा गुन्हा दाखल केला, तुमच्यावर कारवाई का करू नये, अशा प्रकारची नोटीस त्यांना दिली. त्यानंतर त्यांनी कोर्ट कुठलाही पुरावा न दिला नाही म्हणून कोर्टाकडे रिपोर्ट सादर झाला आणि कोर्टाकडे रिपोर्ट सादर झाल्यानंतर त्यांनी कोर्टात आता जे पॅनलमध्ये फिरतायत अवताडे, उत्तम कुटे, माझ्या जवळचे कार्यकर्ते फोडून ते साक्षीदार होते, ते तेव्हा बघायला होते चौऱ्याण्णव साली असं सांगतात. आणि असे साक्षीदार देऊन परत पोलिसांवर दबाव आणून असंच आंदोलन केलं. आता सुद्धा तीनशे शहात्तर दाखल करा म्हणून मागे लागलं. त्या बाई, त्या मॅडमने विनयभंगाचा गुन्हा दाखल केला, त्यांनी फिर्याद लिहून दिल्या, त्याच्या पद्धतीनं पोलिसांनी गुन्हा दाखल करून घेतला आणि त्यांचं आंदोलन केलं तीनशे शहात्तर दाखल करा म्हणून.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.